अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पती पत्नी, नवरा बायकोंमध्ये जे वाद असतात, भांडण असतात, कधी कधी ते भांडण वाद इतके विकोपाला जातात की त्यांचं नातं तुटतं, ते घटस्फोट किंवा डिवोर्सपर्यंत त्यांचं नातं जातं. बघा, हेच व्हायला नको किंवा आपला संसार तुटायला नको. आपल्यात जे भांडण आहे, वाद आहेत, गैरसमज आहेत, मतभेद मतभेद आहेत, ते मिटण्यासाठी पत्नीने किंवा पतीने आपला संसार टिकावा यासाठी काही सेवा आहेत, स्वामींचे सेवा आहेत, उपाय आहेत, तेच मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलं तर बघा, पती पत्नी म्हणजे ज्यावेळी लग्न होतं त्यावेळी सुरुवातीला तर खूप छान असतं त्यांचं नातं, खूप आनंदी असतं, घरातलं वातावरण देखील सुखी समाधानी असतं. म्हणजे सुरुवातीचं ते म्हणतात ना नव्याचे नऊ दिवस, तर अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकांच्यात कुणाच्यात वाद होत नाही, सगळ्यांच्यात वाद होत असतात, प्रत्येक पती पत्नीमध्ये वाद होत होत असतात. बघा, पहिलं तर पहिल्या सुरुवातीला ज्यावेळी लग्न होतं त्यावेळी तर त्यांचं नातं खूप छान असतं, खूप आनंदी असतं. पण जसं जसं प्रपंच वाढत जाईल, पुढे पुढे जाईल, अनेक जबाबदाऱ्या आपल्या अंगावर येऊन पडलेल्या असतात. बघा, पहिलं तर आपण सून असतो, नंतर जाऊ बनतो, भावजाई बनतो, नणंद बनतो, एका बाळाची आई आपण बनतो. ही सर्वात खूप मोठी जबाबदारी आहे. आणि या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना आपलं स्वतःकडे वेळ देणं राहून जातं, स्वतःकडे लक्ष देणं राहून जातं, आपल्या नवऱ्यासाठी वेळ काढणं, नवऱ्याकडे लक्ष देणं आपलं राहून जातं. आणि तिथूनच कुठेतरी वाद व्हायला चालू होतात, भांडणे व्हायला चालू होतात, कटकटी, मतभेद, गैरसमज होतात. अशा प्रकारे हे चालू होत जातं. आणि बघा, नवरा बायकोचं भांडण हे बघा अगदी क्षुल्लक कारणावरनं झालेलं असतं, म्हणजे त्याला काहीच कारण नसतं, अगदी क्षुल्लक कारण असतं आणि त्यांचं भांडण होतं. आणि ते भांडण मिटवण्यासाठी बघा तिसरा मध्ये पडतो. असं कधीच करू नका. तिसरा मध्ये पडतो तो वाईट होतो, तिसरा माणूस वाईट होतो आणि ते दोघे नंतर चांगले होतात, गोड होतात. बघा, म्हणून म्हटलं नवरा बायकोचं भांडण हे अगदी म्हणजे दो पाच मिनिटातच ते भांडण होतं आणि पाच मिनिटात ते मिटतं देखील, असं असतं. पण कधी कधी आत्ता आपण बघतोय हल्लीच्या युगात आपल्या तुमच्या नातेवाईकांमध्ये असेल, तुमच्या आसपास असेल, माझ्या आसपास या घटना घडतात. बघा, ते भांडण, पती पत्नीमधलं भांडण, नवरा बायकोमधील भांडण इतकं विकोपाला जातं, इतकं शेवटच्या टोकापर्यंत जातं की ते वेगळे होतात दोघे, किंवा त्यांचं घटस्फोटापर्यंत, डिवोर्सपर्यंत नातं जातं. हे होऊ नये म्हणून बघा, प प्रत्येक पत्नीला वाटत असतं की आपल्या पतीने आपलं ऐकावं. बघा, प्रत्येक पत्नीची ही इच्छा असते की आपल्या पतीने आपलं ऐकावं. बघा, पण पतीने देखील पत्नीच्या अशा गोष्टी, चांगल्याच गोष्टी नेहमी ऐकल्या पाहिजेत. उगाच ती काहीही सांगते आणि तुम्ही काहीही ऐकाल असं नाही झालं पाहिजे.
तर हे नातं टिकवण्यासाठी बघा, नातं टिकवायला, नातं जोडायला वेळ लागत नाही, वेळ लागतो. तसंच नातं बघा, नातं जोडायला देखील वेळ लागतो, तोडायला देखील वेळ लागतो, पण नातं टिकवण्यासाठी खूप मोठा संघर्ष करावा लागतो. बघा, ज्यावेळी नातं टिकवायचं असेल त्यावेळी दोन्हीकडून देखील ते त्यासाठी प्रयत्न केले जावेत. नुसतं पत्नीनेच ते नातं टिकावं यासाठी सेवा करा, उपाय करा असं नाही, पतीला देखील ते नातं टिकवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. संसार दोघांचा आहे, प्रपंच दोघांचा आहे. बघा, गाडीचं एक जाक चाक जर तुटलं तर गाडी चालणार नाही. तसंच प्रपंचाचं आहे. प्रपंचामध्ये पत्नी ही तितकीच आवश्यक आहे जेवढा पती महत्त्वाचा आहे. त्यामुळे बघा, हे नातं, हे हा संसार टिकवण्यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, काही उपाय करायचे आहेत, तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. बघा, खरंच तुमचं जर असं भांडण झालं असेल, तुम्ही वेगळे झाला असाल, तुमचं घटस्फोटापर्यंत जर भांडण आलं असेल तर या सेवा तुम्ही नक्कीच करा, तुम्हाला नक्कीच फरक पडेल. त्यातला पहिली सेवा किंवा पहिला उपाय कोणता आहे तर बघा, गुरुचरित्र पारायण. गुरुचरित्र पारायणाने अशक्य गोष्टी देखील शक्य झालेल्या आहेत आणि आपलं भांडण तर काय अगदी क्षुल्लक आहे. बघा, गुरुचरित्र पारायण तुम्ही जस जर तुम्ही खरंच वेगळे राहत असाल, तुम्ही जिथे कुठे राहत असाल, माहेरी राहत असाल, कुठेही राहत असाल, तिथं तुम्ही गुरुचरित्राचं पारायण नक्की करा. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही एखाद्या तीर्थक्षेत्रावर जाऊन स्वामींच्या केंद्रात जर तुम्ही हे पारायण जर केलं तर अतिशय उत्तम. पण तुम्हाला नाही जमल्यास तुम्ही तुमच्या माहेरी राहताय तर तुम्ही तिथं गुरुचरित्र पारायण नक्की करा. बघा, नक्कीच तुमचा संसार पुन्हा मार्गी लागेल. हे गुरुचरित्र पारायण तुम्ही कसंही करू शकता, एकदा करू शकता, अकरा वेळा संकल्पयुक्त करू शकता. संकल्पयुक्त केलेली सेवा नक्कीच फळ फलित जाते. बघा, गुरुचरित्र पारायण हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे किंवा प्रभावशाली सेवा आहे. ही सेवा जर तुम्ही नक्की केली तर नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. त्यानंतर आता दुसरी सेवा कोणती आपल्याला करायची आहे बघा, आपली दररोज आपण नित्यसेवा करत असतो. स स्वामीचरित्र सारामृताचे तीन पाठ आपण करत असतो. हेच स्वामीचरित्र सारामृत बघा, स्वामीचरित्र सारामृतामध्ये स्वामींचा आत्मा आहे असं म्हणतात. बघा, स्वामीचरित्र सारामृत हे दिसायला जरी हा ग्रंथ छोटा असला तरी त्याचं महत्त्व खूप मोठं आहे. या ग्रंथाच्या पारायणाने किंवा ग्र या ग्रंथाच्या पठणाने अगदी अशक्य गोष्टीही शक्य झालेल्या आहेत, मी स्वतः पाहिलेल्या आहेत. आणि या या ग्रंथाचं आता पारायण कसं करायचं बघा, आपण दररोज तर नित्य सेवा करत असतो, दररोज म्हणजे तीन अध्याय, आज तीन उद्या तीन, असं सात दिवसाचं एक पारायण आपलं असतं. पण हे पारायण आपण संकल्पयुक्त अनुष्ठान कसं करायचं, संकल्पयुक्त पाठ हे जे कसे करायचे बघा, तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर तुम्ही एक पा सॉरी अकरा पाठ करू शकता, एकवीस पाठ करू शकता, एकावन्न पाठ करू शकता, एकशे आठ पाठ करू शकता. पण हे पाठ आपल्याला न चुकता केले पाहिजेत. म्हणजे एकवीस दिवस जर तुम्ही करणार असाल तर तुम्हाला खंड न पडता हे एकवीस दिवस स्वामीचरित्र सारामृताचं अनुष्ठान करायचं आहे. या सेवेने देखील अशक्यही शक्य झालेलं आहे. तुम्ही नक्की करा, नक्कीच तुमचा संसार परत मार्गी लागेल. तुमचा संसार, तुमच्या दोघांचं नातं जे आहे नात्यामध्ये जे भांडण आहे, वाद आहेत, कटकटी आहेत, गैरसमज आहेत, त्या नक्कीच संपुष्टात येतील. आणि आपण ज्यावेळी बघा एखादी सेवा मनापासून करतो, आपल्या संसारासाठी एखादी आपण मनापासून सेवा करतो, ती नक्कीच स्वामींच्यापर्यंत पोचते, नक्कीच तुम्हाला स्वामी मार्ग दाखवते. त्यानंतरची तिसरी सेवा आहे बघा नित्य गुरुवारी म्हणजे नित्य सॉरी दर गुरुवारी तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची सेवा देखील करायची आहे. बघा तुमच्या घरात माता लक्ष्मी विष्णूंचा फोटो जर नसेल तर तुम्ही तो नक्की आणा. त्याचबरोबर आपल्याला स्वामींचा फोटो देखील लागणार म्हणजे आपल्या देवघरात पाहिजे. बघा आपण जी सेवा करतो ती स्वामींना दिसली पाहिजे, अर्थात ती त्यांच्यापर्यंत पोचते, पण आपल्या घरावर आपल्यावर स्वामींचा स्वामींचं लक्ष पाहिजे, आशीर्वाद पाहिजे. त्यासाठी बघा आपल्याला एक तुम्ही मोठा नसेल तुम्हाला शक्य, तुम्ही छोटा फोटो आणा, देवघरामध्ये स्थापन करा. त्याचबरोबर तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तर काय करायचं बघा, दर गुरुवारी तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा आता काय करायची, तर बघा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची जोडी ही अतिशय प्रसिद्ध आहे. म्हणजे जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी ही अखंडित वास करत असते. तर तुम्हाला दर गुरुवारी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर श्रीसूक्त देखील करायचं आहे. म्हणजे दोघांच्याही सेवा करायच्या आहेत बघा. म्हणजे तू त्यांची सेवा केल्यानंतर तुमचाही जोडा अगदी लक्ष्मीनारायणाचा जोडा होईल. तुमच्यातले वाद आहेत, विवाद आहेत ते नक्की संपुष्टात येतील. त्या म्हणून ही तिसरी सेवा ही ही सेवा तुम्हाला दर गुरुवारी करायची. अर्थात तुम्हाला दररोज शक्य असेल तर तुम्ही दररोज ही सेवा करा. दररोज तुम्ही विष्णू सहस्त्रनाम आणि श्रीसूक्त यांचं पठण करा. याने देखील तुमच्या वैवाहिक आयुष्यात ज्या अडचणी आहेत त्या नक्कीच संपुष्टात येण्यास संपुष्टात येतील. चौथी सेवा कोणती आहे बघा, तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्हाला करायचं आहे. बघा अकरा दिवस किंवा एकवीस दिवस, एकावन्न दिवस, एकशे आठ दिवस असं अनुष्ठान तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला जर तुम्ही एकावन्न सॉरी एकवीस दिव एकवीस दिवस जर तुम्ही अनुष्ठान करणार असाल तर एकवीस दिवस दररोज एकवीस दिवस अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. ते तारक मंत्र म्हणत असताना तुम्हाला एक पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे, त्यावर आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि मगच आपल्याला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे आणि ते पाणी आपल्या पतीला द्यायचं आहे. अर्थात ते पिणार नाहीत, पण कसं ना कसं तरी आता तुम्ही म्हणाल आम्ही वेगळे राहतोय, मग आम्ही ही आम्ही ही सेवा कशी करू. अर्थात तुम्ही जिथे राहताय तिथं तिथं स्वामींना प्रार्थना करा की मला लवकर माझ्या घरी जाऊ दे, ही जी सेवा करणार मी चालू केलेली आहे त्याचं मला लवकर फ फळ मिळू दे, मला लवकर माझ्या घरी जाऊ दे. अर्थात तुमचं सासर हेच तुमचं खरं घर असतं आणि तिथं जाऊन तुम्ही या सेवा करू शकता. तर ही झाली चौथी सेवा. आता बघा ज्यांचे पती रागीट असतात, खूप प्रत्येक गोष्टीवर बायकोवर चिडत असतात आणि सारखं त्यांच्यात मतभेद होतात, म्हणजे नवऱ्याचा स्वभाव इतका चिडका असतो की क्षुल्लक गोष्टीवरून तो चिडत असतो. तर यासाठी मी एक उपाय सांगणार आहे. बघा तो उपाय कोणता आहे. बघा तुम्हाला एक पिवळं वस्त्र घ्यायचं आहे.
अर्थात ही सेवा आपल्याला गुरुवारी करायची आहे किंवा कोणताही शुभ दिवस तुम्ही बघा आणि ही सेवा सॉरी हा उपाय तुम्ही करा. ज्यांचा नवरा रागीट आहे नक्कीच त्याच्या स्वभावामध्ये फरक पडेल, तो तुमच्याशी प्रेमाने वागेल. बघा, ही सेवा आपल्याला गुरुवारी किंवा एखादा शुभ दिवस बघा आणि त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एक पिवळं वस्त्र घ्यायचं आहे, त्या पिवळ्या वस्त्रामध्ये सात गोमती चक्र, एक नारळ आणि थोडासा गूळ त्या पिवळ्या वस्त्रामध्ये बांधायचा आहे आणि तो त्या पिवळ्या वस्त्राची आपल्याला गाठ बांधायची आहे आणि हे सगळं आपल्या पतीवरून सात वेळा उतरायचं आहे. बघा, अर्थात ते तयार होणार नाही त्या गोष्टीला, तर मग तुम्ही कधी करायचं, ज्यावेळी ते झोपले असतील त्यावेळी तुम्ही ही सेवा करू शकता, हा उपाय करू शकता. ज्या ज्यावेळी ते झोपले असतील त्यावेळी तुम्ही एका पिवळ्या वस्त्रामध्ये एक नारळ, थोडासा गूळ आणि सात गोमती चक्र हे त्या पिवळ्या वस्त्रामध्ये बांधायचं आहे आणि त्यांच्यावरून सात वेळा उतरवून ते वाहत्या पाण्यात सोडायचं आहे. आता वाहत्या पाण्यात सोडताना ज्यावेळी आपण ती गाठ बांधलेली असते ती गाठ सोडायची आहे आणि मगच ते सगळं त्या पाण्यामध्ये सोडायचं आहे. तुम्ही नक्कीच करा, ही सेवा अतिशय प्रभावशाली आहे. नक्कीच तुमचे पती जे आहे ते रागीट स्वभावाचे असतील तर नक्कीच त्यांचा स्वभावामध्ये फरक पडेल, तुमच्याशी ते प्रेमाने वागतील. त्यानंतर जर आपल्यामध्ये जर खरंच म्हणजे पती पत्नीमध्ये वाद भांडण सारखे सारखे सतत सतत होत असतील तर बघा, तुमच्या बेडरूममध्ये जर फरशा असतात बघा, त्या फरशा कधी कधी काही आपण काही ठिकाणी आपण बघतो बघा, त्या फरशा अशा खालीवर असतात, म्हणजे प्लेन अशा नसतात, खालीवर अशा अशा फरशा असतात, तर ते देखील अशुभ असतं, ते चांगलं नसतं. जर तुम्हाला ते व्यवस्थित करून घ्याय घेणं जमलं तर तुम्ही नक्कीच करून घ्या. त्यामुळे सुद्धा देखील पती पत्नीमध्ये वाद होत असतात. जर तुमच्या बेडरूममध्ये फरशा जर खालीवर असतील तर ते नक्कीच अशुभ असतं, ते चांगलं नसतं. त्यानंतर तुम्हाला तुमच्या जर पती पत्नीमध्ये प्रेम वाढावं असं वाटत असेल तर तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये एखादा राधाकृष्णाचा फोटो नक्कीच लावा. राधाकृष्णाचं प्रेम सगळ्या जगाला माहिती आहे, त्या त्यामुळे तुम्ही एखादा राधाकृष्णाचा फोटो तुमच्या बेडरूममध्ये लावा. बघा, ह्या अतिशय साध्या सोप्या सेवा आहेत. तुम्हाला त्यानंतर म्हणजे या अतिशय साध्या सोप्या सेवा आहेत, तुम्ही या नक्कीच करा. यातली एखादी सेवा करा, एखादं अनुष्ठान करा, तुम्हाला नक्कीच फरक पडेल. तुमच्या जो तुटलेला संसार आहे, जो तुट तुटायच्या पोझिशनमध्ये आहे तो नक्कीच तुटणार नाही किंवा तुमचा संसार अगदीच चांगला होईल, सुखाचा होईल, ह्याची मी गॅरंटी देते. आणि आणि बघा, आपण महाराजांना विनंती देखील करायची आहे की मी हे सगळं करत आहे फक्त माझ्या संसारासाठी करत आहे, माझा संसार नेहमी सुखाचाच व्हावा, आनंदी व्हावा, या यासाठी मी हे सगळं करत आहे. आणि अर्थात आपण मनापासून जेवढी प्रार्थना करू ना तेवढी ती महाराजांपर्यंत नक्कीच पोहोचते आणि नक्कीच आपल्याला महाराज नक्की यातून मार्ग दाखवतात. तर अतिशय साधे सोपे उपाय आहेत, साधी सोपी सेवा आहे. यातली एक सेवा तुम्ही न एखादी सेवा तुम्ही करा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. अतिशय छोटीशी माहिती होती तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.